मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे आपण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचाव्या म्हणून आपल्याला चॅनल सबस्क्राईब करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. तर पहिली गोष्ट म्हणजे जो काही मुद्दा आहे, जो काही विषय आहे, त्या त्याविषयी एक पाच सेकंद सांगतो आणि नंतर पुढच्या विषयाकडे जातो. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये अ, मीरा भाईंदर या ठिकाणी जो मराठी भाषेसाठी आणि मराठी लोकांचा ज्या व्यापाऱ्यांनी, गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांनी जो काही मोर्चा काढला होता, त्या मोर्चाला प्रतिउत्तर देण्यासाठी आज मराठी माणसानं, महा- महाराष्ट्रातल्या मराठी माणसानं म्हणण्यापेक्षा मीरा भाईंदर मधल्या मराठी माणसानं, अ, म्हणजेच ठाणे साईडच्या जो काही पट्टा आहे तो, तिथल्या मराठी लोकांनी तो मोर्चा काढला होता. परंतु सरकारनं, पोलीस डिपार्टमेंटनं या मोर्चाला परमिशन दिलेली नव्हती. पोलिसांनी या मोर्चाला परमिशन दिली नाही म्हणून आम्ही तरीही मोर्चा काढणार. मराठी लोक आहोत, महाराष्ट्रात मराठी लोकांना जर तुम्ही असा अन्याय अत्याचार करत असाल तरी खपून घेतलं जाणार नाही, असं महाराष्ट्र सैनिकांकडून त्या ठिकाणी अ, बोलण्यात आलं होतं. म्हणूनच रात्री जवळजवळ साडेतीनच्या म्हणजे पहाटेच रा- साडेतीन वाजता अ, मनसेचे जे ठाणे पालघरचे जिल्हाध्यक्ष आहेत, जे आपले अविनाश जाधव सर, तर अविनाश जाधवांना त्या ठिकाणी पहाटेच उचललं गेलं आणि त्याच्यानंतर तिथून पुढची काही कारवाई झाली ते आपण सगळ्यांनी पाहिलेलीच आहे. मित्रांनो, खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी अट्टहास असणं हे मराठी माणसाचं चुकीचं आहे का? तर मुळीच नाही. महाराष्ट्रात मराठीच चालणार, मराठी भाषेलाच पहिलं प्राधान्य दिलं जाणार. पण सरकार किती बायस पद्धतीनं वागतंय हे आपण इथं समजून घेतलं पाहिजे. ज्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला त्यांना कुठल्याही प्रकारे परमिशन नव्हती तरीही त्यांनी काढला. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे त्यांचं काहीही स्टेटमेंट नाही, कुठल्याही प्रकारे त्यांना थांबवण्यात आलेलं नाही. चुकी कोणाचीही असू द्या, मराठी माणसाची असो अगदी परप्रांतीयांची असो, परंतु परप्रांतीय एकवटतात महाराष्ट्रात, पण मराठी माणूस एकवटला तर सरकारला नकोय. म्हणून त्यांनी अ, अविनाश जाधव ह्या अत्यंत लढवय्या व्यक्तीला, लढवय्या माणसाला, लढवय्या महाराष्ट्र सैनिकाला, लढवय्या महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसेच्या एका अत्यंत खतरनाक डॅशिंग नेत्याला रात्री पहाटे उचललं जातं. म्हणजे किती दबाव असेल यांच्यावरती याचा विचार करा आपण. पोलिसांवरती किती दबाव असेल. यात पोलिसांचं काही नसतं, त्यांना वरून दबाव आल्यानंतर, प्रेशर आल्यानंतर त्यांना ते कामं करावीच लागतात. त्याच्या शेवटी नोकरीचा त्यांच्या मग कुठेतरी दुसरीकडे अ, बदली वगैरे असे विषय असतात. त्याच्यामुळे पोलीस त्या ठिकाणी तो निर्णय स्वीकारतात, स्वीकारावाच लागतो पोलिसांना, पर्याय नसतो. त्याच्यामुळे रातच्या पावणे तीन वाजता ठाणे जिल्हा पालघर अ, म्हणजे ठाणे पालघर जिल्ह्याचे जे जे मनसे जिल्हाध्यक्ष आहेत अ, अविनाश जाधव यांना पावणे तीन वाजता उचललं जातं रात्रीच्या.
आणि तिथून उचलल्यानंतर अशा निर्जन स्थळी घेऊन जातात जिथं कुठल्याही प्रकारे पोलीस म्हणजे कुठल्याही प्रकारे त्यांना समजलं नाही पाहिजे की आपण आलोय कुठे. त्यांना पालघर साईडला जो काही पूर्णपणे तिकडचा जो जंगली एरिया आहे, त्या जंगल एरियामध्ये एका निर्जन स्थळी घेऊन गेले होते. कदाचित त्यांच्या हत्येचा कट होता की काय हेही समजून घेतलं पाहिजे आणि याच्यावरती सुद्धा विचार केला गेला पाहिजे. याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. जर सरकार म्हणत असेल याच्यामध्ये आम्ही दोषी नाही, सरकारचा काही संबंध नाही, तर त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती कुठे ना कुठेतरी त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांना कोणाचे फोन्स आले होते, कोणाचे काय आदेश होते. मराठी माणसाला जर असा गळचेपी होणार असेल, मराठी माणसाला महाराष्ट्रात जर असा त्रास होणार असेल, तर महाराष्ट्रासाठी उभे राहणारे महाराष्ट्र सैनिक, त्याच्यामध्ये अविनाश जाधवांसारखा माणूस पहाटे पहाटे उचलला जातो आणि गायब केला जातो. म्हणजे काय, याचा अर्थ काय? मग तुम्ही विचार केला असाल की मग अविनाश जाधवांची सुटका कशी झाली किंवा अविनाश जाधव कसे आले? तर शेवटी अविनाश जाधव एक लढवय्या माणूस आहे, एक लढवय्या योद्धा आहे. पण ज्यांच्या प्रेरणेत ते उभे राहिले, प्रेरणेत ते पुढे चालले, ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे. मराठी माणसाचा बुलंद आवाज, महाराष्ट्रातील मराठी माणसाची बुलंद तोफ कोण असतील तर राजसाहेब ठाकरे. आणि राजसाहेब ठाकरेंनी एक फोन गृहमंत्र्यांना केल्यानंतर, गृहमंत्र्यांचा एक फोन त्या पोलिसांना गेल्यानंतर त्यांना चट अविनाश जाधवांना सोडावं लागलं. अविनाश जाधवांना जर फोन राज ठाकरे तो केला नसता तर काय झालं असतं हे आपण सर्व समजून आहात. अशा पद्धतीने जर काय करण्या करण्याचा प्रयत्न असता तर कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रातला मराठी माणूस इतका पेटून उठला असता. परंतु ज्यावेळेस राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना फोन केला, देवेंद्र फडणवीसांनी पोलीस महासंचालक, पोलीस महासंचालकांनी तिथले कोणचे असतील त्यांना आणि हे प्रकरण ताब्यात घ्या आणि मोर्चाला परमिशन द्या, मोर्चा जाऊ द्या, मोर्चा होऊ द्या, अशी भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि त्याच्यामुळे अविनाश जाधव सुद्धा सुटले आणि मोर्चा सुद्धा झाला. तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.